कागल तालुक्यातील कौलगे इथल्या तरुणाचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना आज उघडकीस आली. स्वप्नील उर्फ पांडुरंग अशोक पाटील असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून तो तीस वर्षाचा होता. खून केल्यानंतर पेट्रोल ओतून मृतदेह पेटवण्याचाही प्रयत्न करण्यात आल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. खडकेवाडा गावच्या गायरानातील वनीकरणाच्या झाडीत हा मृतदेह आढळला. याबाबतची माहिती मिळताच मुरगुड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी मुरगुड ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी पोलिसांनी कौलगेतील छोट्या पाटील आणि चिखलीतील सागर चव्हाण या दोघांना ताब्यात घेतलंय. कागल तालुक्यातील खडकेवाडा गावच्या गायरानातील वनीकरणात एका तरुणाचा मृतदेह असल्याची माहिती पोलीस पाटील आप्पासो पवार यांना सकाळी समजली. पवार यांनी घटनास्थळी जाऊन त्याची खात्री करत मुरगुड पोलिसांना कळवलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी एका तरुणाचा डोक्यात दगड घालून खून केल्याचं आणि मृतदेहावर पेट्रोल ओतून तो पेटवण्याचा प्रयत्न केल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. मृतदेहाशेजारीच रक्तानं माखलेला दगड, दोन दारूच्या रिकाम्या बाटल्या आणि पेट्रोलची रिकामी बाटली पोलिसांना आढळली. त्यानंतर पोलिसांनी तपास करत मृतदेहाची ओळख पटवली. त्यावरून तो मृतदेह कागल तालुक्यातील कौलगे गावच्या स्वप्नील उर्फ पांडुरंग अशोक पाटील या तीस वर्षीय तरुणाचा असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान फॉरेन्सिक लॅबसह श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. घटनास्थळापासून खडकेवाड्यात जाणाऱ्या रस्त्यापर्यंत जाऊन श्वान घुटमळलं. स्वप्नील उर्फ पांडुरंग अशोक पाटील हा हमालीचं काम करत होता. हे काम गेल्यानंतर कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील एका कंपनीत तो कामाला होता. त्याचे वडील ऊस तोडणीचं काम करतात. पंधरा जानेवारीपर्यंत सहा सात दिवस त्यानं वडिलांबरोबर ऊस तोडण्याचं काम केलं होतं. बुधवारी पंधरा जानेवारी रोजी एम I D सीत कामाला जातो असं सांगून तो घरातून बाहेर पडला होता. गेल्या दोन दिवसांपासून तो गायब होता. स्वप्नील पाटीलला शोधण्यासाठी त्याचे वडील एम I D सीत जाणार होते. त्याचवेळी त्यांना पोलिसांचा फोन आला. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, करवीरचे विभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी भेट देऊन माहिती घेतली. पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह विच्छेदनासाठी मुरगुड ग्रामीण रुग्णालयात पाठवला. दरम्यान पोलिसांनी कौलगेतील छोट्या पाटील आणि नानीबाई चिखलीतील सागर चव्हाण या दोघांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी ही कारवाई केली. चौकशी दरम्यान छोट्या पाटील याच्या चुलत बहिणीची एक वर्षापूर्वी छेड काढल्याच्या रागातून हा खून झाल्याचं प्राथमिक चौकशीत स्पष्ट झालंय.